नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. पुण्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले आहेत. पुण्यात बारा तासाच्या आतच दुसरा खून झालाय. रविवारी एक सप्टेंबरला एकाच दिवशी दोघांची हत्या करण्यात आली. फुरसुंगी सासवड रोड पोलीस ठाण्यापासून तीनशे मीटर अंतरावर कोयत्याने वार करून निर्घृण खून करण्यात आला आहे. वासुदेव कुलकर्णी असं हत्या झालेल्या व्यक्तीचे नाव असून हा एका फायनान्स कंपनीमध्ये काम करत असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. व्याजाने दिलेल्या पैशांच्या वादातून ही हत्या झाली असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हडपसर भागात वासुदेव कुलकर्णी नावाच्या व्यक्तीची रविवारी रात्री अडीच वाजता हत्या करण्यात आली. कुलकर्णी हे पुण्यातील एका फायनान्स कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होते. गाडीतळ परिसरात असलेल्या त्यांच्या घरासमोर शतपावली करताना अज्ञाताने धारदार शस्त्राने कुलकर्णी यांचा खून केला. हल्लेखोरांनी हल्ला करून घटनास्थळावरून फरार झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक झालेली नाही, परंतु पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतलं आहे. पोलिसांकडून हल्लेखोरांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र काल रात्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर याच्या खुनाची घटना ताजी असतानाच पुण्यात पुन्हा एकदा खुनाची घटना घडली आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.